नमस्कार, lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे राघव येतो आणि ऋतुराज काकांच्या शेजारी बसतो आणि त्यांना म्हणत असतो की काका इकडे ये ना, आपण आहे ना, अरे काय नवरदेवाबरोबर बॉन्डिंगच केलेलं नाही आहे. नवरा मुलगा आता इथे येऊन बसला आहे, आपल्याला त्यांच्याजवळ बोलायला हवं ना. तेव्हा इथे ऋतुराज काका म्हणतात की नवरा मुलगा, तुला तो मुलगा दिसतोय, मला तर वाटलं तो माणूस आहे. अरे राघव, तो तुझ्यापेक्षासुद्धा वयाने जास्त आहे ना. तेव्हा इथे राघव म्हणतो हो ठीक आहे, मग आता काय करायचं, काकूनेच बघितलं आहे ना अन्वीसाठी, आता जर तू माझ्याबरोबर नाही आलास ना तर मी काकूला आवाज देईन आणि सांगेन की ऋतुराज काका माझ्याबरोबर येत नाही आहे आणि त्या मुलाला हसतोय. तेव्हा इथे ऋतुराज म्हणतोय नको नको, काकूला आवाज देऊ नकोस, नाही तर वहिनी मला वाटेल तसं बोलेल. तेव्हा राघव म्हणतो मग चल, आता अन्वीबरोबर त्याचं लग्न झालं का तो अन्वीला घेऊन इथून निघून जाईल, मग आपण त्याच्याबरोबर बॉन्डिंग कधी करायचं. तेव्हा ऋतुराज काका म्हणतात जाऊ दे ना, लग्न झाल्यावरती करू बॉन्डिंग. तेव्हा इथे राघव म्हणतो लग्न झाल्यावर कसं काय करणार, आधीच बॉन्डिंग व्हायला हवं आहे ना, तेव्हा तो आपल्या अन्वीला व्यवस्थित खुश ठेवेल, आत्ताच जाऊन त्याच्याशी बोलायला हवं, चल माझ्याबरोबर तू सुद्धा चल, नवरदेवाबरोबर आपल्याला आता बॉन्डिंग करायचं आहे. तेव्हा इथे राघव ऋतुराज काकांना जबरदस्ती आपल्याबरोबर घेऊन येतो आणि मग तो इथे प्रमोदच्या शेजारी बसतो आणि म्हणतो की हाय, मी राघव रत्नपारखी आणि हे माझे काका म्हणजे अन्वीचे आजोबा. तेव्हा इथे प्रमोद म्हणत असतो हो मला माहिती आहे तुम्ही मामा आहात आणि हे आजोबा आहेत, आमची ओळख झाली आहे. तेव्हा इथे राघव म्हणतो हो का, मला तर माहितीच नव्हतं. तेव्हा इथे प्रमोद म्हणत असतो तुम्हाला माझ्याशी बोलायचं आहे का? तेव्हा राघव म्हणतो हो, गप्पा मारायच्या आहेत. तेव्हा इथे प्रमोद म्हणतो विधी चालू असताना. तेव्हा राघव म्हणतो तुम्ही विधी पूर्ण करा, मी तुमच्याबरोबर गप्पा मारतो. तेव्हा इथे राघवने आता रिषभला खुणावलेलं असतं आणि रिषभ उठून आता तिथून निघून जातो. तेवढ्यातच इथे सिंधू आता रेश्माला म्हणत असते की रेश्मा, आता अन्वीला सुद्धा आता विधीसाठी जावं लागेल, जा जरा तिथं जाऊन टचअप कर. तेव्हा रेश्मा म्हणत असते मी नाही नेणार तिला टचअपसाठी, ती नुसती चिडचिड करते, मागच्या वेळेला काकूंनी मला तिला तयार करायला सांगितलं होतं तेव्हा चिडचिड करत होती, मी नाही तिचा टचअप करणार. तेव्हा सिंधू म्हणते नाही करणार का टचअप, बरं ठीक आहे, मग मी सांगते काकूंना की रेश्मा टचअप करत नाही आहे म्हणून, थांब काकू. तेव्हा रेश्मा म्हणते नाही थांब थांब, मी टचअप करते ना. आणि ते मनामध्ये म्हणते की काकूचा ओरडा खाण्यापेक्षा अन्वीची चिडचिड सहन केलेली जास्ती चांगलं आहे. तेव्हा रेश्मा जाते आणि म्हणते की अन्वी चल, आता तुलासुद्धा तिथे विधी पूर्ण करायला जावं लागेल ना, तर तुझा मी आता टचअप करते म्हणजे फोटो चांगले येतील, नाहीतर फोटो चांगले नाही येणार. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणत असते अरे वा रेश्मा, कोणीही न सांगता स्वतःहून तू काम करायला इथे आली आहेस, असंच काम करत राहा, जा अन्वी बाळा जा, थोडं टचअप करून ये म्हणजे फोटोज चांगले येतील. तेव्हा इथे अन्वी आता रेश्माबरोबर रूममध्ये जाते, तर हे सगळं सिंधूनेच केलेलं असतं, खाणाखुणा करून ती सगळं काही अगदी व्यवस्थित करते. त्यानंतर इथे अन्वीला आता रूममध्ये घालवल्यानंतर ते रिषभला सुद्धा खुणावते आणि म्हणते जा आता निघ तिथून. तेव्हा इथे रिषभसुद्धा लगेचच आजूबाजूला कोणी नाही आहे ते बघतो आणि तिथून लगेच निघून जातो सगळ्याची खात्री करून. त्यानंतर इथे शकुंतलाने आता माणसं बोलावलेली असतात आणि ती म्हणते माझ्या आयुषरावांना लवकरात लवकर शोधून काढा, नाहीतर मी तुम्हाला सोडणार नाही. त्यामुळे आता ती माणसं कामाला लागतात आयुषला शोधण्यासाठी. तर इथे आता रेश्मा आलेली असते अन्वीचा मेकअप करायला, पण अन्वी आता नाटकाला सुरुवात करते ती जोरजोरात खोकते आणि म्हणते की माझ्यासाठी आधी पाणी घेऊन ये, मेकअप नंतर कर. तेव्हा इथे रेश्मा आता पाणी आणायला गेल्यानंतर ती लगेचच खिडकीमधून आता बाहेर निघून जाते. प्लॅनिंगनुसार आता सगळं काही इथे घडत असतं. पण इथे आता शकुंतला येते आणि म्हणत असते, आमदारीन रुक्मिणीबाई हे काय केलं आहे तुम्ही, म्हणजे आता तुम्ही माझ्या मुलाचं किडनॅपिंगसुद्धा कराल का? तेव्हा रुक्मिणी म्हणत असते, काय झाले काय तुम्हाला, काय बोलतेस तू, मी कोणाचं किडनॅपिंग केलेलं नाही आहे, आज माझ्या नातीचं लग्न आहे, मी त्या तयारीत आहे. तेव्हा इकडे शकुंतला म्हणत असते, कुठे तुझी नात, तुझी नात माझ्या आयुषरावांना पळून घेऊन गेली वाटतं. तेव्हा ऋतुराज काका म्हणत असतात, हे बघा वाटेल तसं बोलू नका वहिनीला. तेव्हा शकुंतला म्हणते की वाण नाही पण गुण लागला, खोटं बोलायची सवय लागली तुला रुक्मिणी. तेव्हा राजेश्री काकू म्हणतात, वाटेल तसं आमच्या वहिनींवरती आरोप करू नका, त्यांनी काही केलेलं नाही आहे, सकाळपासून त्या इथेच बसलेले आहेत. तेव्हा इथे शकुंतला म्हणत असते, मग कुठे आहे तुझी नात, तिला घेऊन ये बरं खाली. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणते, ती आता वरती तयार व्हायला गेले, आता इथे विधी सुरू होणार आहेत, कळलं तुला? तेव्हा शकुंतला म्हणते, हो का, अगं खोटं बोलतेस तू, तुझी नात घरामध्ये नाहीच आहे, तुला माहिती नाही आहे का, जा तिला बोलव बरं. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणते, रेश्मा जा घेऊन ये बरं अन्वीला. तेव्हा राघव म्हणत असतो, का अन्वीला आणायचं, काकू नेहमी नेहमी या इथे येतात, तुला वाटेल तसं बोलतात, अन्वीला वाटेल तसं बोलतात, आपल्या सगळ्यांवरती आरोप करतात आणि आपण काय ह्यांचं ऐकायचं, यांच्या तालावरती आपण नाचायचं. अन्वी खाली येणार नाही, ती तयार व्हायला गेले, आता ती इथे विधी पूर्ण करायला येईल तेव्हा तिच्याबरोबर बोला. तेव्हा इथे शकुंतला म्हणते, तुम्ही सगळेजण खोटं बोलताय ना? तेव्हा सिंधू म्हणते, आम्ही का खोटं बोलायचं, आम्हाला खोटं बोलायची गरज नाही आहे, अन्वी खाली आल्यानंतर तुम्ही तिच्याशी बोला. तेव्हा राघव म्हणतो, आणि तुम्ही इथे आलायत ना, आम्ही तुम्हाला बोलावलेलं नाही आहे. तेव्हा सिंधू म्हणते की प्रत्येक वेळेला तुम्ही जसं बोलाल तसंच आम्ही वागणार नाही, आमच्या अन्वीवरती तुम्ही का आरोप करत असता आणि काकूंवरती सुद्धा. तेव्हा शकुंतला म्हणते, तुमची अन्वी जर घरामध्ये आहे ना तर बोलवायला एवढे आडेवेडे का घेताय? तेव्हा रुक्मिणी म्हणते की घाबरतोय कशाला आम्ही, आम्ही काही केलेलंच नाही आहे, कर नाही तर डर कशाला, रेश्मा जा अन्वीला खाली घेऊन ये. तेव्हा इथे रेश्मा आता अन्वीला आणण्यासाठी जाते. तेव्हा राघवसुद्धा तिकडे आजूबाजूला बघतो आणि बाजूला निघून जातो. तेव्हा मधू त्याच्याकडे बघत राहते आणि म्हणते, नक्की यांचं चाललंय तरी काय? तरी ते रिषभसुद्धा आपली स्कूटी घेऊन आलेला असतो आणि अन्वी त्याची वाट बघत असते. ते म्हणते, मामा कुठे होतास तू? तेव्हा रिषभ म्हणतो, अगं काय करू, तो प्रमोद एवढा बोरिंग आहे ना, तो मला सोडतच नव्हता. तेव्हा अन्वी म्हणते, त्याला जाऊ दे आता, चल आपण जाऊया, आयुष वाट बघत असेल. तर इकडे आता रेश्मा रूममध्ये येते तर तिला अन्वी कुठेही दिसत नाही. तेव्हा रेश्मा खाली येऊन सांगते की काकू अन्वी रूममध्ये नाही आहे. तेव्हा सिंधू म्हणते, तू सगळीकडे शोधलंस ना, बाथरूममध्ये, बेडमध्ये, बेडच्या खाली, दाराच्या मागे सगळीकडे तू चेक केलेस ना, तूच टचअप करण्यासाठी घेऊन गेली होतीस ना? तेव्हा रेश्मा म्हणते, हो मी घेऊन गेले होते, पण मी सगळीकडे शोधलं आहे, नाही आहे ती कुठेच. तेव्हा शकुंतला म्हणत असते, मी सांगते ना, हे किडनॅपिंग आहे ना रुक्मिणी तूच केलेस. तेव्हा मधू म्हणत असते, नाही हे काकूंनी काहीही केलेलं नाही आहे, पण हे ज्यांनी कुणी केले ना त्यांना चांगलंच माहिती आहे, हो की नाही सिंधू, हे सगळं कुणी केलं ते तुला माहितीच आहे ना?
तेव्हा सिंधू म्हणते, तुम्ही माझं नाव का घेताय? तुम्हाला काय वाटतं हे सगळं मी केलं आहे का? सकाळपासून मी आणि राघव घरातली सगळी कामं करतोय. मगापासून अन्वीबरोबर बोलायला आम्हाला एक चान्ससुद्धा मिळालेला नाही आहे. काकू अन्वीबरोबर आतापर्यंत बसल्या होत्या ना, मग तुम्ही मला का बोलताय? तेव्हा प्रमोद म्हणतो, कुठे अन्वी? अन्वी पळून गेली का? ऋतुराज म्हणत असतो, नाही असं काही नाही आहे, ती तयार व्हायला गेली, येईलच ती. तेव्हा प्रमोद म्हणतो, झाला तेवढा अपमान पुरे झाला. तुमची अन्वी प्रेग्नेंट असताना मी तिच्याबरोबर लग्न करण्यासाठी तयार झालो होतो, पण तिलाच माझ्याशी लग्न करायचं नाही आहे. आता मी अजून माझा अपमान सहन करणार नाही. हे लग्न मोडलं, मी तिच्याबरोबर लग्न नाही करणार. तेव्हा इथे सिंधूलाही ऐकून फार आनंद होतो. तर इथे अन्वी आता येते. आयुष आणि अन्वी एकमेकांना मिठी मारतात. तेव्हा रिषभ म्हणत असतो की देवा, आता यांच्या लग्नामध्ये कुठलंही विघ्न यायला नको. तेव्हा आयुष विचारतो, कशी आहेस तू, बरी आहेस ना? तेव्हा अन्वी म्हणते, तू जेव्हा माझ्या आजूबाजूला असतोस ना तेव्हा मी अगदी बरीच असते, हो की नाही मामा? तेव्हा इथे रिषभ म्हणत असतो, हे कपडे घे आयुष, जा तू आधी चेंज करून घे, लग्नाचे विधी आता सुरू करायचे आहेत. तर इथे शकुंतला म्हणत असते, बघितलं ना तुम्ही, तुम्हीच माझ्या आयुषरावांना सुद्धा किडनॅप केलं असेल. तेव्हा इथे मधू म्हणत असते, हे सगळं आहे ना या सिंधूमुळे झाले, तिचंच प्लॅन आहे सगळं. तेव्हा इथे सिंधू म्हणते की मधुताई, तुम्ही माझ्यावरती का आरोप करताय, मी काही केलेलं नाही आहे. तेव्हा रत्नाकर काका म्हणतात, नाहीतर काय, मधू का तिच्यावरती वाटेल तसे आरोप करतेस तू, आणि तुझ्याकडे काही पुरावा आहे का, तू काही बघितलेस का? तेव्हा इथे मधू आता गप्पच बसते. तर इथे आयुष छान तयार होऊन आलेला असतो. तेव्हा इथे रिषभ म्हणत असतो, तुम्ही दोघंजण आता लग्नाचे विधी पूर्ण करून घ्या, मी बाहेर लक्ष ठेवतोय, कोणी येते का कोणी जातंय का, कळलं तुम्हाला, मी बाहेरच आहे, तुम्ही सगळे विधी आता पूर्ण करून घ्या. तेव्हा इथे रिषभ आता बाहेर येतो, टाळा मारतो आणि नजर ठेवून असतो. तेवढ्यातच इथे शकुंतलाने आयुषला शोधण्यासाठी जे गुंड पाठवलेले असतात ते आयुषला सगळीकडे शोधत असतात. तेव्हा आता त्या रूमकडे जाणार, तेव्हा रिषभ म्हणत असतो, अहो काय करताय तुम्ही, मी इथे रूम खरेदी करायला आलो आहे, ब्रोकर येतोय ना म्हणून थांबलोय, त्या रूमकडे जाऊ नका. तेव्हा इथे ते लोकं आता तिथून निघून जातात. तर इथे राघव म्हणत असतो, कुठे हे अन्वी काही कळलं का? तेवढ्यात राघव आल्यानंतर राजेश्री काकू म्हणतात, राघव कुठे गेला होतास तू? तेव्हा राघव म्हणतो, अगं मोबाईलची चार्जिंग संपली होती ना, तेव्हा मी चार्जिंग लावायला गेलो होतो. तेव्हा इथे राजेश्री काकू म्हणतात, मधू बघितलंस ना तू, उगाच त्या दोघांवरती आरोप करत असतेस. तेव्हा सिंधू म्हणते, नाहीतर काय, नेहमी या दोघींना आम्हीच भेटतो, आमच्यावरतीच आरोप करत राहतात. आता तर मी काहीच केलेलं नाही आहे, सकाळपासून काकूंबरोबर अन्वी बसली आहे, मी आणि राघव सकाळपासून आम्ही काम करतोय आणि इथेच उभे होतो ना तुमच्यासमोर. तेव्हा इथे रेश्मा म्हणत असते, मग आता काय करायचं, कुठे असेल अन्वी? तेव्हा इथे सगळेजण आता अन्वीची आणि आयुषची काळजी करत असतात. तर पुढील भागामध्ये आपण बघूया, इथे आता शकुंतला म्हणत असते की ह्या सिंधूनेच माझ्या आयुषरावांना किडनॅप केलेला आहे, पुरावे तुमच्या समोर आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर माझ्या आयुषरावांना शोधून काढा. तेव्हा इथे राघव म्हणत असतो की आयुषला ज्यांनी कोणी किडनॅप केले ना त्या लोकांना, त्या गुन्हेगारांना मी लवकरात लवकर शोधून काढेन, असं आता राघव म्हणतो आणि सगळा आळ सिंधूवरती आलेला असतो.